दर्शन घेतलं? दर्शन घेतलं का? दर्शन घेऊ. पंच बरोबर वाटतंय का? हा? असं असतो ना?
समाधान.
झालं का? अजून एकदा घ्यायचंय.
जेवले का? जावा जेवण करून या.
येत आहेत ना?
काय आज संत तुकाराम महाराजांची पालखी उत्सवाला आहे, काय मंदिराचं वैशिष्ट्य आहे?
मंदिर 800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे. जशी पंढरपूरची मूर्ती आहे तशीच मूर्ती या ठिकाणी आहे. त्यामुळे पुण्यातलं प्रति पंढरपूर म्हणून आमचं हे मंदिर ओळखलं जातं. आणि स्वतः संत तुकाराम महाराजांचे या ठिकाणी अभंग कीर्तन या ठिकाणी झालेले आहेत. तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी जो पालखी महोत्सव सुरू केला तर तेव्हापासून ही पालखी या ठिकाणी येते. आणि आम्ही विश्वस्त मंडळी या ठिकाणी आमचं भाग्य समजतो की माऊलींची आणि पालखीची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते.
याच मंदिरात संत तुकाराम महाराजांची पालखी का असते?
जसं तुम्हाला सांगितलं की संत तुकाराम महाराज स्वतः या मंदिरामध्ये अभंग कीर्तन गायचे. ज्यावेळेस तुम्ही बघितलं की पाचोडे विठोबा जवळ आहे, तुकाराम महाराजांचं वास्तव्य या नानापेठमध्ये होतं, त्यामुळं महाराज स्वतः या मंदिरामध्ये यायचे. जसं तुम्हाला सांगितलं की निवडुंगाच्या झाडाखाली जी मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे, त्याच्यामुळं या मूर्तीमध्ये ते वाईब्स आहेत की डायरेक्ट परमेश्वराशी आपण कनेक्ट होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी आणि लोकांची दुःख जी काय आहे, लोकांना या ठिकाणी आल्यानंतर एक आनंद मिळतो, त्यांची दुःख दूर होतात, म्हणून या मंदिरामध्ये वास्तव्य होतं. म्हणून नारायण महाराजांनी ज्यावेळेस पालखी महोत्सव सुरू केला तेव्हापासून पालखी या ठिकाणी आहे.